नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र पुरोगामी आहे असं मानायची एक पद्धत आहे. तो पुरोगामी आहे की नाही हे मुळात पुरोगामी म्हणजे काय याची आपण नेमकी व्याख्या काय करतो आणि त्याप्रमाणे मराठी माणसं वागतात का किंवा पुरोगामी म्हणवणारे तरी वागतात का यावरनं पुरोगामी आहे की नाही हे ठरवावं लागेल. तो पुरोगामी असेल नसेल पण वादग्रस्त प्रदेश मात्र जरूर आहे हा आपला महाराष्ट्र. गेले 15-20 वर्ष आपण पाहतोय की महाराष्ट्रात इतिहासावरनं जेवढे वाद करण्यात आले तेवढे वाद जगाच्या पाठीवर कुठेही झाले नसतील. बरं, इतिहासाबद्दल वाद व्हायला सुद्धा हरकत नाही, नसावी, कारण आपल्याकडे इतिहास सुसंगतवार लिहिला गेलेला नाही. ठराविक वर्गांचाच इतिहास आहे असं मानायची आपली प्रथा आहे. म्हणजे राजे, महाराजे, पुरोहित, धर्मपुरोहित, धर्मसंस्थापक वगैरे वगैरे. जे निर्माणकर्ते घटक आहेत त्यांचा इतिहास त्यांच्याहीपेक्षा पुरातन आहे आणि त्यांनी या संस्कृतीला, या अर्थव्यवस्थेला मोलाचा हातभार लावला आहे. त्यांच्याकडे मात्र इतिहासाने सपशेल दुर्लक्ष केलं आहे. ते असो, त्या इतिहासाकडे हळूहळू आपण वळतोच आहोत आता, परंतु तो आपल्या चर्चेचा विषय कधी बनत नाही. आपल्या आत्मसन्मानाचा, अस्मितेचा वगैरे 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 प्रश्न तो कधी बनत नाही. बनतो काय तर इतिहास, आणि तोही सोयीस्कर इतिहास. आता आपण इथे एक उदाहरण घेतो, म्हणजे आपल्या लक्षात आपली इतिहासाची दिशा कोणत्या घृणास्पद दिशेने वाटचाल करत आहे हे आपल्या लक्षात येईल. पहिली बाब अशी की gudhipadva जवळ आला रे आला की gudhipadva साजरा करू नका, गुढी उभारू नका, कारण संभाजी महाराजांची हत्या औरंगजेबाने त्या दिवशी करून ब्राह्मणांच्या सांगण्यावरून हत्या केल्यामुळे आणि त्यांचं शिर एका बांबूच्या काठीला टोचून त्यांची मिरवणूक काढल्यामुळे gudhipadva सण, ती स्मृती जावी म्हणून gudhipadva सण साजरा करायची सुरुवात झाली, असा एक प्रवाद संभाजी ब्रिगेड गेला अनेक काळ पसरवत आहे आणि दरवर्षी त्याबद्दल लिहावे लागते दरवेळेस, पण आज मी बोलायचेच ठरवले. पहिली गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की गुढीची परंपरा ही किती पुरातन आहे. जरा त्यांचं वाचन कमी असतं. माहीम भटाने लीळाचरितमध्ये गुढीबद्दल सविस्तर लिहिलेलं आहे की सडा संमार्जन करून वगैरे वगैरे गुढी कशी उभारावी याबद्दल त्याने त्यात मार्गदर्शनही केलेलं आहे. लीळा क्रमांक 208.
मराठीतलं ते पुरातन साहित्य आहे असं आपण सगळे मानतो. चोखोबांनी सुद्धा 13व्या शतकात टाळी वाजवावी गुढी उभारावी असं म्हटलं. एकनाथी भागवतात गुढीचे तर अनेक संदर्भ येतात. असे संदर्भ आपल्याला 12व्या शतकापासून नंतरच्या साहित्यात मिळत असताना गुढीची सुरुवात मात्र ब्राह्मणांच्या सांगण्यावरनं संभाजी महाराजांची हत्या करण्यात आली, त्यानंतर सुरू झाली असं इतिहास संशोधन जे करतात त्यांच्या संशोधनाला काय म्हणावं हे तुम्हीच ठरवा. gudhipadva खरं तर एक विजयोत्सव आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हा विजयोत्सव सुरू होतो सन 78 पासून, ज्या वेळेस गौतमीपुत्र satvahan ने नहपानावर जो शकनृपती होता त्याच्या तावडीतून महाराष्ट्र मुक्त केला आणि स्वातंत्र्य मिळवलं, त्याच्या विजय दिनाप्रित्यर्थ हा सण साजरा केला जातो गेली 2000 वर्षाच्या आसपास. हा सण जिथे satvahan आंचं राज्य होतं त्याच भागामध्ये साजरा होतो gudhipadva. अन्यत्र महाराष्ट्राबाहेर मध्य प्रदेश झाला, काही आंध्रचा भाग झाला, कर्नाटकाचा काही भाग झाला, महाराष्ट्रात तर तो होतोच. त्या व्यतिरिक्त जो भारत आहे तिथे मात्र gudhipadva साजरा केला जात नाही. याचं एकमेव कारण satvahan आंचं तिथे राज्य नव्हतं. आपल्या राज्यामध्ये आपला सण उत्सव साजरा करणं हे स्वाभाविक आहे. असं असूनही या लोकांनी केवळ एका विद्वेषी भूमिकेपायी टोकाची भूमिका घेत संभाजी महाराजांच्या मृत्यूला एक विकृत स्वरूप द्यायचा प्रयत्न केलेला आहे असं स्पष्टपणे म्हणावं लागतं. एक गोष्ट आहे की ब्राह्मणांनी जो इतिहास दिला तो संपूर्ण बरोबर आहे असं मानायचं कारण नाही. अगदी अलीकडं हा जो मी सुरू केलेला वैदिक अवैदिक जो वाद आहे त्या वादाचं मूळ सुद्धा वैदिकांच्या इतिहासाच्या वैदिकीकरणाबद्दल आणि त्यासाठी इतिहासामध्ये वर्चस्ववाद निर्माण करण्यासाठी ज्या काही घालघुसडी केल्या जातात, ज्या काही विकृती आणल्या जातात त्याबद्दल आहे. हा वाद घातलाच पाहिजे, याची चर्चा केलीच पाहिजे, कारण कोणाचाही वर्चस्ववाद चालणार नाही हा आपल्याला इशारा देणं भाग आहे. तो कोणाचाही असो, तो वैदिकांचा असो किंवा हिंदूंचा असो, वर्चस्ववाद कोणाचाही चालणार नाही ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. घटनेने स्वातंत्र्य, समता, बंधुता ही तीन बहुमूल्य मूल्य स्वीकारलेली आहेत आणि त्या मूल्यांवरच आपल्याला चालणं भाग आहे, नव्हे ते आपलं कर्तव्यच आहे. परंतु याचं उत्तर, विकृतीचं उत्तर विकृती नसते. आपण ब्राह्मणांनी इतिहास चुकीचा दिला म्हणताना सडेतोड पुरावे देऊन तो कसा चुकीचा आहे हे शांतपणे साधार लिहिलं पाहिजे, लोकांपर्यंत ते नेलंही पाहिजे. कारण इतिहासाचं पुनर्मूल्यांकन वारंवार होत राहतं, काळानुसार नवीन येणाऱ्या पुराव्यानुसार ते करावं लागतं. याबद्दल शंका बाळगायचं काहीही कारण नाही. परंतु अनैतिहासिक गावगप्पा उठवायच्या, काहीतरी थातूर मातूर थापा मारायच्या, त्याला इतिहास म्हणायचं, इतिहास संशोधन म्हणायचं आणि त्यातून फक्त आणि फक्त द्वेष करायचा, ही जी भूमिका आहे ही सपशेल अमान्य केली गेली पाहिजे. महाराष्ट्रात ही भूमिका चालणार नाही, नाही तर मग ते प्रतिगामी ठरतात हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. प्रतिगामी म्हणजे कोण? प्रतिगामी म्हणजे ज्यांना वर्तमानात राहून भविष्याकडे वाटचाल करण्याची इच्छा नसताना, इच्छा नाही, त्यांना मागेच वळायचं आहे, मागे वळून त्यातले खुसपटं काढत आज वाद निर्माण करायचे आहे, संघर्ष निर्माण करायचा आहे, द्वेष निर्माण करायचा आहे, एक तिरस्काराचं वातावरण निर्माण करायचं आहे, ते प्रतिगामीच असतात, यात शंका बाळगायचं कारण नाही. वैदिकही काही प्रमाणात ते करतात, याबद्दल शंकाच नाही. परंतु पुन्हा एकदा सांगेन की त्याचं उत्तर हे अत्यंत अभ्यासपूर्ण उत्तर देणं, अभ्यासपूर्ण संशोधन करून खरं काय होतं ते मांडायचा प्रयत्न करणं, सत्याच्या जवळपास 100% सत्य कोणाच्याही हाती लागेल असा दावा कोणीही करू नये. इतिहासामध्ये नवीन पुराव्याच्या प्रकाशात सत्य बदलत असतात. केळुसकर गुरुजींनी ज्यावेळेस शिवाजी महाराजांचं चरित्र लिहिलं त्यावेळेस त्यांना जी साधनं उपलब्ध होती त्यानुसार त्यांनी लिहिलं. राम गणेश गडकरींनी नाटक लिहिलं, त्यांना जी साधनं उपलब्ध होती आणि त्याचं आकलन, त्यांचं जे आकलन होतं ते जे झालं त्यानुसार त्यांनी लिहिलं. सगळ्या इतिहासकारांचं, सगळ्या साहित्यिकांचं, सगळ्या नाटककारांचं, सगळ्या कवींचं हेच होत असतं. त्यामुळे आपण अमुकच का लिहिलं तमुकच का नाही लिहिलं हा अट्टाग्रह धरणं म्हणजे स्वातंत्र्य या मूलभूत तत्वाची आपण पायमल्ली करतो आहोत याचं आपण भान ठेवलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की तिरस्काराच्या पायावर, तिरस्काराच्या तत्वज्ञानावर कोणतीही चळवळ कधीही यशस्वी होत नाही. उलट ती घृणास्पद होत जाते, हास्यास्पद होत जाते आणि हळूहळू ती एवढी दुर्लक्षणीय बनते की जे विचारच करू इच्छित नाहीत असे भडक माथ्याचे जे तरुण आहेत त्यांची माथी भडकण्यापलीकडं त्यांना नंतर भविष्यात त्यांच्या जीवनामध्ये अडीअडचणी उपस्थित होण्यापलीकडे यातून काही भरीव, काही क्रिएटिव्ह, काही सर्जक साध्य होऊ शकत नाही याचीसुद्धा सर्वांनी जाणीव ठेवली पाहिजे. आपण आपल्याला जायचं कुठं आहे? आपल्याला सर्वांना शेवटी हातात हात घालून, हिंदू असो, मुसलमान असो, वैदिक असो, ख्रिस्ती असो, शीख असो, कुणीही असो, या भारतात राहणारा भारतीय नागरिक, सर्वांना हातात हात घालून शेवटी एका उज्ज्वल भवितव्याकडे वाटचाल करायची आहे. आजच्या जगाची आव्हानं आपल्याला पेलायची आहेत. आपल्याला साऱ्या जगाची स्पर्धा करायची आहे. ही स्पर्धा करण्यासाठी सर्वांची मनं निकोप पाहिजे. सर्वांचा इतिहाससुद्धा त्यांना गरजेचा आहे, त्यात शंका नाही. कारण जोपर्यंत इतिहास स्वच्छ नाही तोपर्यंत आजचा वर्तमान स्वच्छ होणार नाही आणि आजचा वर्तमान स्वच्छ नसेल तर भविष्याची दारंसुद्धा उघडली जाणार नाहीत. कारण एक न्यूनगंडाची भावना किंवा वर्चस्वगंडाची भावना, या दोन्ही भावना मानवजातीला अत्यंत विघातक आहेत, हे सुद्धा आपण इथे लक्षात घेतलं पाहिजे. शंभूराजांची हत्या, शंभूराजांची अटक ते हत्या हा प्रवास मी मी मृत्युंजय मी संभाजी या कादंबरीत चित्रित केला आहे. ज्यांना जाणून घ्यायचं आहे त्यांनी ते अवश्य वाचावं. परंतु यामध्ये केवळ ब्राह्मणच दोषी होते शंभू राजांना पकडण्यामध्ये सुद्धा, हा दावा अक्षरशः खोटारडेपणाचा आहे, यात सुद्धा शंका नाही. कारण इतिहास त्याला साक्ष देत नाही. 4 ब्राह्मण, 8 ब्राह्मण, 10 ब्राह्मण मिळून एका स्वराज्याच्या अधिपतीला शंभूराजांना अटक करवतात आणि औरंगजेबाच्या हाती सोपवतात. त्यांच्या सोडवण्यासाठी कसलाही प्रयत्न करत नाही, तहाचा सुद्धा प्रस्ताव पाठवत नाहीत आणि त्यांना औरंगजेब या भूमीवर, महाराष्ट्र भूमीत मृत्यूदंड ठोठावतो, त्यांना अत्यंत क्रूरपणे मारतो. हे वास्तव आहे. परंतु या वास्तवामध्ये जे सामील घटक होते ते सामील घटक फक्त ब्राह्मण नव्हते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. राज्य सत्ता, राज्य लालसा या अशा गोष्टी आहेत की ज्यामध्ये कोणताही धर्म मध्ये येत नाही. तिथे फक्त फक्त आणि फक्त सत्ताकारण, राजकारण हेच महत्त्वाचं ठरत असतं. तिथे आज आपण भावभावना त्यांच्यावर आरोपित करतो. आपल्या भावभावना त्यांच्यावर आरोपित करण्याचं काही कारण नाही इतिहास काळातल्या, मग तो कोणीही असो, इतिहासातला माणूस, औरंगजेब असो, संभाजी महाराज असो किंवा त्यांना अटक करून ज्यांनी दिली ती माणसं असो, त्यांच्यासोबत असणारी किंवा त्यांचे जीवलग, ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेत नाही. हे आपलं दुर्दैव आहे. आणि म्हणूनच स्वच्छ इतिहास आम्हाला पाहायला मिळत नाही. आम्हाला इतिहास हवा आहे, तो आम्हाला हवा तसा, आमच्या मनाला रुचेल तसा, आमच्या मनाला पचेल तसा, आम्हाला जरा सुखद वाटेल, गर्व वाटेल, अभिमान वाटेल आणि आम्ही मस्तीमध्ये मी अमुकन मी ढमुक, एक अमुकन लाख तमुक हे म्हणायला इतिहास नसतो. इतिहास हा सर्व त्यातलं बरं वाईट भलं बुरं जे घडलं ते जाणून त्या चुका पुन्हा आमच्याकडनं रिपीट होणार नाहीत, पुन्हा त्याची पुनरावृत्ती होणार नाही, यासाठी इतिहास असतो. हे आपण लक्षात घेत नाही. हे मराठी माणसाची चूक आहे आणि ह्या चुकीमुळंच महाराष्ट्र पुरोगामी तर सोडाच, तो प्रतिगामी होत चालला आहे आणि 16व्या शतकातच अडकून पडला आहे.
त्याच्याही पलीकडे इतिहास आहे. अगदी फार पुरातन मल्ल राष्ट्र, पांडू राष्ट्र, गोप राष्ट्र, अश्मक वगैरे ही नावं या भागाला, प्रांतीय भागांना होती, तेव्हापासूनचा इथे इतिहास आहे. आणि त्यांनीच आज आपली संस्कृती घडवलेली आहे. सर्वांनी मिळून त्या संस्कृती घडवण्यामध्ये सर्वांचं योगदान आहे. या संस्कृतीला कोणी बिघडवलं असेल तर ते सुद्धा शोधून ते कसं बिघडवलं, का बिघडवलं, आणि इतर लोक मूर्ख होते का एवढे की त्यांनी बिघडवलं आणि सगळ्यांनी ऐकून घेतलं, याचं सुद्धा चिंतन करण्याची गरज आहे. आता आमचे मित्र संजय क्षीरसागर मनुस्मृतीचं सगळं विश्लेषण करतायत. मनुस्मृती हिंदूंसाठी कधीच नव्हती, ती फक्त वैदिकांसाठी होती. आम्ही मनुवाद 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 करून मनुस्मृतीचं महत्त्व आम्ही वाढवलंय, हे लक्षात घ्या. आम्हाला हे गोष्टी लक्षात घेतली पाहिजे. वैदिक धर्म वेगळा आहे, वेगळा आहे, त्याने काही फरक पडत नाही. वेगळा आहे तर वेगळा आहे, ते वैदिक मान्य करत नाहीत, अनेक जण मान्य करतात. करत न करत हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, ज्याच्या त्याच्या समजेचा प्रश्न आहे, ज्याच्या त्याच्या आकलनाचा प्रश्न आहे. मी ते सांगतोय, ते अकॅडमिक पातळीवर सांगतो की धर्म वेगळा आहे का? होय, धर्म वेगळा आहे. आणि हिंदू जर अवनतीला पोचले असतील त्यात त्यांच्या शेकडो चुका आहेत. त्या चुकांचं परीक्षण करणं, त्याचं विश्लेषण करणं आणि भविष्यकाळामध्ये मनावर जी न्यूनगंडाची छाप पडलेली आहे, अक्षरशः प्रत्येक जो स्वतःला बहुजन म्हणणारा जो खरा हिंदू आहे तो न्यूनगंडाने ग्रासला गेलेला आहे आणि त्यामुळे त्याच्या प्रगतीचे मार्ग बंद झालेले आहेत. हा न्यूनगंड काढायचं काम कोणी करायचं? ठराविक जातीचा अभिमान बाळगून ठराविक जातीलाच फार श्रेष्ठ समजून इतर जातींना चेपायचा जर प्रयत्न होत असेल तर तो इतिहास नव्हे, त्याला इतिहास म्हणत नाहीत, त्याला समाजशास्त्र म्हणत नाहीत, त्याला नैतिकता नीतिमत्ता म्हणत नाहीत, त्याला सामाजिकता म्हणत नाहीत. हे आपण सर्वांनी ठामपणे लक्षात घेतलं पाहिजे. जाता जाता फक्त एकच सांगतो, शंभू राजांचा मृत्यू हा फक्त औरंगजेबाच्या आदेशाने, त्याच्या उलेमांच्या ठरवण्याप्रमाणे झालेला आहे. तो दुर्दैवी आहे, याच्यात शंकाच नाही. प्रत्येक मराठी माणसाला कुणीही असो तो त्याचं रक्त खवळलंच पाहिजे, परंतु तेवढ्यापुरतंच. त्याच्या पुढे त्या इतिहासाचं भाग घेऊन आजच्या काळात तो द्वेष का तो राग आज रिपीट केला तर तो सुद्धा अत्यंत चुकीचा आणि घृणास्पद राहील, यात शंका बाळगू नये. औरंगजेब एवढा मूर्ख नव्हता की चार ब्राह्मण येऊन सांगतात की याने मनुस्मृती प्रमाणे याला शिक्षा द्या, कारण याने वेद ऐकले, काना शिसव होता, याने संस्कृतमध्ये लिहिलं, जीभ कापा, उच्चार केले, काव्यरचना केली, त्यामुळे एक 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 पार चामडी सोलवण्यापासूनच्या शिक्षा दिल्या. असं सांगून आपण शंभूराजांचाही अपमान करत आहोत, याचं भान आपल्याला नाही, याची आपण जाणीव ठेवली पाहिजे कटाक्षाने. इथून पुढे महाराष्ट्रामध्ये ऐतिहासिक वाद जरूर व्हावे. साहित्यात कोणाच्या चूक आहे, कोणाच्या बरोबर आहे हे याची चर्चा नक्कीच व्हावी आणि खरं काय होतं हे संशोधन करत राहावं आणि सत्य बाजू जी आहे ती आपण मांडत राहावी. त्यात कुणीही आडकाठी करण्याचं कारण नाही. पण जर त्याला इतिहासाला आपण जर द्वेषाचं साधन बनवत जर आपला वर्तमान नासवणार असू तर अशा प्रतिगामी लोकांना सुद्धा आपल्याला विरोध करत राहावा लागेल. धन्यवाद.